आज आपण बनवणार आहे काले मासे फ्राय. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य घेतले ते बघून घेऊ. इथं मी घेतले धनाजिरा पावडर, हा आहे आगरी मसाला, हा आहे काश्मीरी लाल मसाला, मीठ आणि हळदी चवीनुसार, आणि हे आहे अद्रक लसूण मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट, थोडासा म्हणजे असं ठेचून घेतली जेवढा लागेल तेवढा. आणि हा आहे चिंच, चिंच वाटलेली आहे. तर चला बघूया आपण आता. आता मी याच्यामध्ये हे टाकते सर्व मसाले काढलेले. चिंच टाकते 2 चम्मच चिंच, थोडी जास्त टाकते, आम्हाला आंबट आंबट आवडतं. आणि आता हा जो ठेचलेला आहे तो टाकते. आता याला मस्त मिक्स करून घेते. मिक्स झाल्यावरती तुम्हाला दाखवते. बघा आपला मस्त मिक्स करून झालेला आहे आता. आणि इथं मशनीवरती तवा पण गरम करायला ठेवले, तेल पण तापेल आता. तर आता मी हे टाकून घेते, सर्व टाकते आणि मग तुम्हाला दाखवते. बघा आता इथं मी सर्व मच्छी तव्यामध्ये फ्राय करायला टाकले. आता 2 ते 3 मिनिटानंतर आपण याला पलटी करून घेऊ. आता आपले मासे एक साईडून फ्राय झाले, आपण आता त्यांना पलटी करून घेऊ. आता आपण दुसऱ्या साईडून थोडा वेळ शिजवून घेऊ. आता आपली दुसऱ्या साईडून पण मच्छी फ्राय झाली. सर्व मच्छी आता आपली पलटी करून झाली. आता या साईडून पण आता आपण 2 ते 3 मिनिटं शिजवून घेऊ स्लो मशीनवर. ही मच्छी फ्राय आता आपली झालेली आहे, बघू शकता मस्त मच्छी फ्राय करून झाली आपली. तर आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. आपली काला मासा फ्राय रेसिपी तयार झालेली आहे.